तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर परवा दिवशी ज्या तुमच्या कमेंट्स वाचल्या की फिरायला जा फिरायला जा फिरायला जा फिरायला जा, सगळ्या कमेंट्स जवळजवळ साडेचारशे पाचशे कमेंट्स होत्या आणि सगळ्या कमेंट्समध्ये तेच होतं की फिरायला जा. पण आता स्टे नाईटला फिरायला जाणं आत्ताच तर पॉसिबल नाहीये. तर चला आता तुमच्या काय म्हणतात ना आग्रह करता आम्ही आज निघालेलो आहोत फिरायला. तर कुठं निघालो व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की आम्ही फिरायला कुठे जातोय ते. तुम्ही सारखं म्हणजे म्हटले ना की तुम्ही सारखं सारखं कामच करता, बाहेरची लाईफ पहा, तर हो बाहेरचे काम पण इम्पॉर्टंट आहे आणि फिरायचं पण खूप फिरलेलं आहे, त्याच्यामुळे इतकं काही वाटत नाही. पण चला तुम्हाला पण नवीन काहीतरी ब्लॉगमध्ये दाखवावं, रोज तेच तेच पाहून बोर झाले असाल म्हणून मग म्हटलं चला आज कुठं जातोय तर पुढे तुम्ही पाहतालच है ना.
हो हो. आणि आता वाजलेले आहेत बारा. आता बारा वाजता आम्ही निघलोय. तर लवकर जायचं होतं, पण झालं काय की पाणी संपलं होतं मेन म्हणजे, आणि तीन चार टँकर येणार होते. त्या त्याच्यानंतर ॲरो पण खराब झालेला होता. ते ॲरोवाले दादा पण आले, मग ते पण ठीक करू राहिले, त्यांना जाऊसपर्यंत थांबावं लागलं. आणि आता फायनली निघलो.
टँकर पण येत चाललेत विहिरीत वतायचं काम टँकरचं पण.
हो. आणि आता ताई, दाजी, मी आणि हे आणि ध्रुव आणि रुद्र आम्ही एवढेच जण चाललो. आर्यनची आज टेस्ट होती, त्याच्यामुळे आर्यन गेला आज स्कूलला. आणि आका बाबा बाबा म्हणले घरी तिथं काम चालू आहे, मी तिथंच थांबतो. आणि आका म्हणल्या मी येत नाही, तुम्ही जा पोरं पोरं.
त्यांना एवढं एवढं गेलं तरी दम लागतो लगेच, त्याच्यामुळं ते उगाच हाल करायला ते म्हणतात नको, मी आपली खाऊन पिऊन इथंच झोपून राहते, मी नाही येत, तुम्ही जा.
हो हा
त्यांना म्हणलं होतं चला, पण त्या म्हणल्या नको मला नाही जमणार, उगीच कशाला.
हो. आणि त्यांना गाडीमध्ये त्रास पण होतो, त्याच्यामुळं म्हटल्या नको.
हम्म
तर चला मग आता निघूयात, आहे की नाही.
यांचं मुखूर बोला ना जेवायला तिथं. एवढं
पिठलं भाकरी खायची.
फायनली आम्ही सगळे देवगड मध्ये आलेलो आहोत आणि देवगडची एंट्रीच पहा किती छान. वाव,
असं वाटलं का काय?
हे बघा मस्त असं पावसाचं वातावरण झालंय, थंड सगळीकडे छान. आणि हे बघा किती छान वाटतंय, वाव मस्त आहे ना.
रोड कोणती रोड रोड हा, शनी शिंगणापूरला झाला आता.
तर इथं पोहोचलेलो आहे आम्ही, कार पार्किंग केली आणि पहा आभाळ आलंय मस्त, ऊन वगैरे नाहीये. शनी शिंगणापूर मध्ये भरपूर ऊन होतं, पण इथं मस्त वातावरण अगदी थंड झालंय
कारण की आता चार पण वाजलेले, ऊन पण उतरायला लागलंच होतं, पण त्याच्यातल्या त्यात आभाळ आलाय, काय माहिती.
शनी शिंगणापूर पासून एक पस्तीस एक किलोमीटर आहे.
है ना.
हा
पस्तीस किलोमीटर आहे शनी शिंगणापूर मधनं.
गर्दी तर दिसतीये भरपूर आज पण, कारण शनी शिंगणापूरमध्ये शनीला आले की लोक इकडं पण येतात बरेचसे देवगडमध्ये फिरण्यासाठी. घेतलं ना हे बघा, याचं दमादमाने चाललंय.
गेला दमादमानी चाललंय, कारण याला पण त्याच्या आईसारखा गाडीमध्ये त्रास होत आहे ना ध्रुव. हा
हा ऊन नसल्यामुळं फिरायला खूप छान वाटतंय हा ना. ऊन असल्यावर सगळा मूड जातो फिरण्याचा, ऊन नाही त्याच्यामुळे एकदम मस्त वाटतंय. एकदम मोठं स्पेसियस आहे इथं सगळं आहे ना. हा काय म्हणले? नको काकडी नको आता. ध्रुवाला घ्यायची का ध्रुव काकडी? तुला पाहिजे का? तिथे ध्रुवाला काकडी खायची त्याच्यामुळे थांबलेत सगळेजण काकडी खाण्यासाठी.
हे पहा मस्त अशी फ्रेश आणि त्याच्यामध्ये मीठ आणि मिरची भरून एकदम मस्त काकडी.
हे बघा किती सफाई इथं, भक्त निवास आहे इथं आणि इतकी सफाई आहे, कुठे एक कागदाचा तुकडा सुद्धा नाही हे बघा. आणि खूप वातावरण खूप छान आहे, मस्त आहे एकदम फ्रेश है ना स्वाती? स्वातीचं खायचं काकडी खायचं काम.
सहल आले वाटतं.
हा पिकनिक आलेली इथं.
इथं देवगडमध्ये म्हणजे जेवणाची व्यवस्था यांनी खूप छान केलेली आहे, म्हणजे कमी प्राइस मध्ये आहे ना ताई, म्हणजे प्रसाद म्हणूनच म्हणजे लाखो भक्त इथं लाभ घेतात बरं इथं भरपूर ठिकाणी. आणि व्यवस्था बी म्हणजे एका टायमाला वन टाइम तीन हजार लोकांची म्हणजे व्यवस्था आहे जेवणाची इथं. आतमध्ये छान असं प्रशस्त यांचं किचन वगैरे आणि सगळे जेंट्स इथं स्वयंपाक करतात, लेडीज पण आहेत काही मदतीला. आणि किचन पण भरपूर मोठं आहे. तर हे पहा जेवण करूच तर इकडे बाहेर मस्त थंडगार थंडगार असं वारं पण सुटलंय आणि पाऊस पण यायला लागलाय आणि एवढा छान मातीचा सुगंध असा सगळीकडे दरवळला ना, असं वाटतं जाऊन माती खावी, इतकं छान मातीचा वास सुटलाय. पहा ध्रुवा छान आलं, छान वाटतंय ना. <laughs> तर हे पहा पाऊस उघडलाय आणि पाऊस उघडूसपर्यंत आम्ही इथं अं, भक्त निवास मध्ये आराम केलाय आणि तिथनं बाहेर आलोय. तर हे पहा पाण्याचे डबके साचलेत आणि आमचा ध्रुव बघा दोन मिनिटात सगळे शूज वगैरे ओले करून मोकळा झालाय. ध्रुवा, ए ध्रुवा, ध्रुवा तुला नेणारच नाही आता, थांब तू इथंच. अरे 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 ड्रेस ओला होतो, काही धर त्याला.
पाणी पाणी झाले सगळीकडं. आणि इकडं पहा, हा चांगला पाऊस झाला, आपल्याला आतमध्ये बसले त्याच्यामुळे कळून नाही आलं.
चांगलाच पाऊस झाला ना,
आणि इथं पहा सहलीचे मुलं आलेले आहेत सगळी. सहल म्हणलं की लहानपणीचे दिवस आठवतात सगळे. आणि इकडं पहा टीचर आणि बाकीचे मुलं एन्जॉय करत. नाही नाही हा पुदिना टाईपच आहे, पण पुदिना नाही दिसत मला, वेगळंच दिसतंय काहीतरी.
काहीतरी गावताचा प्रकार आहे.
हम्म मस्त कोणी पिपाणी वाजतंय, कोणी चिप्स खातंय, सगळं मस्त एन्जॉय चाललाय यांचा.
अगदी कुणीही इथे आले तर कुणाच्याही मनाला इथलं दृश्य भावणार आहे, इतकी सुंदरता आहे इथे. दर गुरुवारी इथे ना हजारो भक्त येतात दर्शनासाठी, दत्त महाराजांच्या दर्शनासाठी हजारो लाखोंच्या संख्येमध्ये इथं भक्त येतात. आणि खरंच खूप छान आहे इथलं वातावरण, इथलं मंदिर पाहण्यासारखं आहे. इथला जो रस्ता त्यांनी मधला केलेला आहे त्या रस्त्याला म्हणजे स्टार्टिंगपासून इतके सुंदर असे त्यांनी झाडं लावलेले आहेत. आणि झाडं म्हटलं की अगदी कुणाचंही म्हणजे मन हे होऊन जाईन अशा प्रकारची झाडं त्यांनी इथं लावलेली आहेत. आणि झाडं लावणं सोपं असतं पण त्याचं मेंटेनन्स, तर मेंटेनन्ससुद्धा इतका छान केला आहे सगळीकडे, अगदी म्हणजे टिपटॉप, कुठंही पाहायला एक कचऱ्याचा कणसुद्धा दिसणार नाहीये असं होतं. तर आम्ही गेलो आणि गेल्याच्या नंतर आतमध्ये गेलो, जेवण केलं, लगेच पाऊस सुरू झाला, कारण दुपारची वेळ झाली होती. आम्ही अगोदर शनी शिंगणापूरला गेलो. शनी शिंगणापूरचं जे पण तिथं आहे ते आम्ही पुढं व्हिडिओमध्ये हे केलेलं आहे एडिट. अगोदर आम्ही देवगडचं घेतलं. तर मग पाऊस सुरू झाला, मग जेवण होतो तिथंच आम्ही जरा वेळ थांबलो. आणि मग नंतर पाऊस उघडल्याच्या नंतर आम्ही मग बाहेरचं सगळं मंदिर वगैरे पाहिलं. तर हे पहा इथं फ्रंट एंट्री आहे मंदिराची, आणि मंदिराच्या म्हणजे जस्ट समोर बाहेर सुद्धा इतकं छान त्यांनी झाडांनी डेकोरेट केलं होतं. आणि बाहेरची एंट्री सुद्धा म्हणजे सगळीकडं जो व्यक्ती फर्स्ट टाइम तिथे जाईल ना तर त्याला फार आवडन अशा प्रकारचं दृश्य तिथं होतं. आणि छान असं दर्शन वगैरे केलं आम्ही. मूर्तीचा फोटो घेता आला नाही कारण तिथं आतमध्ये मोबाईल वापरायला अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे तो घेतला नाही आम्ही.
एवढे म्हणजे या- याच्या एवढं होतं का मला ते पलीकडे बघ चंपल झालं.
ऐका ना, हे दोन झाडं लावू ना आपण अशी डायरेक्ट आपलं जंगल विलेज सेटअपच्या साईडने दोन्ही पुढं है ना.
हा भारी दिसते. हम्म
तर इकडं बोटिंग वगैरे आहे, पण आता पावसामुळं मला असं वाटतं बंद झालेली आहे ना स्वाती, है ना हो? पावसामुळं नाहीये का आता सध्या? नाही तर बोटिंग चालू असतं इथं मस्त खाली पाण्यामध्ये. बरं झालं पाऊस उघडला, काय सीन दिसतोय छान नाही?
लाईट बघ ना किती छान वाटते.
हम्म
केरळमध्ये आल्या.
ए पाण्यामध्ये नको पळू रे. छान आहे इथे बसायला, मस्त आहे, पण पाणी इतकं नाही आहे ना.
पाणी आता पाऊस जसं पडन तसंच पाणी वाढल. तिकडे बघ ना छान गुरं वगैरे कसे चरते गाया, किती सुंदर दिसतंय बघ व्ह्यू.
हा
हे पहा किती छान वाटतंय अगदी.
पाऊस येऊन गेल्याच्या नंतर वातावरण अगदी इथं मस्त असं थंड झालं होतं आणि खूप पीसफुल आहे इथं बसायला. तर नवीन लग्न झालेले जे जोड्या आहेत इथं भरपूर येऊन बसतात मस्त अशा गप्पा मारण्यासाठी. तर खूप छान आहे. आणि पाणी थोडंसं कमी आहे कारण आणखी इतका काही पावसाळा सुरू झालेला नाही. मुलं तर आम्ही तर खरं तर बोटिंगच्या ह्याने आलतो, आमचा ध्रुव आणि रुद्र, कारण लास्ट टाइम जेव्हा हे आलते मित्रांबरोबर त्यावेळेस इथं बोटिंग चालू होती. पण आता पाणी खूप कमी आहे, इतकं काही पाणी नाही आहे, त्याच्यामुळं बोटिंग सध्या चालू नाही आहे. साईडला बोट्स उभा आहेत सगळ्या. आणि ज्यावेळेस बोटिंग असते त्यावेळेस इथं सगळी ही नदी ना पूर्ण भरलेली असते. हे जे तुम्हाला पायऱ्या दिसतात ना तिथपर्यंत पाणी असतं. आणि मग जास्त पाणी असलं की बोटिंग करायला सुद्धा मजा येते. तर असं पाण्याच्या ठिकाणी वगैरे खूप दिवसानंतर आलो आम्ही. आणि ज्यावेळेस मी उडीसाला होते त्यावेळेस तिथं असं पाण्याच्या ठिकाणी वगैरे आम्ही वीकली दोनदा तरी प्लॅन करायचो आणि जात होतो. पण आपल्या इथं आता शहरामध्ये कुठं असं पाणी वगैरे जास्त पाहायला मिळतं, अजिबात नाही. तर मग खूप दिवसानंतर इथं ज्यावेळेस आलो तर खूप तिकडची आठवण आली, तिकडच्या मैत्रिणींची सुद्धा खूप आठवण आली.
तर हे पहा इथं सेवा आणि स्वच्छता एवढी आहे की झाडाचा आत्ता पाऊस जस्ट पडून गेलाय आणि त्याच्यानंतर थोडेसे पानं गळालेत, तर इकडे लगेच कामाला लागलेत, म्हणजे पूर्ण झाडाचे पानं ते वेचून वेचून घेतायत पहा. आणि हे पहा इथं घंटा किती मोठी आहे. तर मला असं वाटतंय की ज्यावेळेस सकाळ संध्याकाळ आरती होते त्यावेळेस ही घंटा वाजत असेल, आहे ना ताई? हम्म, वाजत असणार आहे शंभर टक्के. तर इकडं डाव्या साईडला बरीच लई जागा आहे, तर टिफिन पार्टी वगैरे करायसाठी ताई आम्ही लहान होतो आमची पण सहल आली होती ना, तर ह्या साईडला जी मोकळी जागा आहे ना सगळी, इथं सगळ्यांनी डबे खोलून आम्ही जेवण केलं होतं. तर भारी वाटतं असं डब्बा पार्टी करायला. आपण पण एक दिवस हे आहे तोपर्यंत डोंगरावर जाऊन डब्बा पार्टी करू.
तिकडे बघ ना काय किती छान आहे बघ ना.
हो
चल चल तिथलं घेऊ आपण.
तर हे पहा किती सुंदर असं गोमातेचं दर्शन आहे इथं लगेच स्टार्टिंगला, आणि त्याच्यानंतर मंदिरामधले दर्शन आहे. पण आम्ही म्हटलं आता तुमच्याशी शेअर करायचंय म्हटल्यानंतर पहिले आम्ही दर्शन घेतलं आणि नंतर सगळं काही बघतोय, कारण म्हणलं परत पुन्हा पाऊस आला की मग अवघड होऊन जाईल हो की नाही ताई. तर त्यानंतर इथं पंचमुखी सिद्धेश्वर मंदिर सुद्धा आहे, क्षेत्र देवगड. तर पाहू आता कशी मूर्ती आहे ती सुद्धा. दोघ जण दर्शन घेऊन इकडं गेलेत, आम्ही दोघीच राहिलोय.
फोटो बघ. हा इथं किती सुंदर असं, मी तर म्हणते पार्टी वगैरे करायला तर काय छान आहे, किती छान वाटतंय हे पहा.
म्हणजे हे कॉन्क्रीटच आहे, सिमेंटच आहे, पण वुडन फिनिशिंग दिलेलं आहे, असं वाटतं लाकडाचं आहे. आणि उडीसामध्ये असं खूप पाहायला मिळत होतं, ते पण लाकडी, असं नाही की कॉन्क्रीटचं. तर आपल्या इकडे पाहायला असं कॉन्क्रीटचं बनवलेलं आहे आणि खरंच खूप छान दिसतंय, सुंदर दिसतंय. फोटोशूट वगैरे करायला तर फार छान आहे.
हे कशासाठी बनवलं असेल त्यांनी, किती छान आहे ना.
नाम मंडप लिहिलंय पण तिथं, मग त्यांचं काहीतरी असेल ते.
हा नाम मंडप आणि आतमध्ये काहीतरी यज्ञ वगैरे करण्यासाठी इथे मला असं वाटतंय व्यवस्था केलेली आहे, कारण त्यांनी बंद ठेवलंय आणि कृपया आत जाऊ नका असं सांगितलंय. तर मस्तच वाटतंय ते, आहे की नाही ताई?
हम्म, खूप छान आहे, मस्त
असं वेगळं काहीतरी.
आपलं फोटो इथं. तर इथं मस्त असे हरण आहेत एंट्रीला, इकडे दोन आणि इकडे दोन. तुम्हाला दाखवते, खूप छान दिसतंय इथं स्टार्टिंगलाच आहेत
शोपीस साठी खूप छानच आहे. मला असं वाटतंय आपल्या जंगल विलासाठी घ्यावा काय ना.
सगळं घे जंगल विलासाठी. हे बघा,
छान आहे.
अगदी ते सगळीकडे इतकं वृक्षारोपण केलेलं आहे, मस्त अगदी हिरवगार सगळीकडे. बाहेर सुद्धा आत सुद्धा जी फ्रंट एंट्री आहे स्टार्टिंगची, याच्या अगोदर पण जी जी स्टार्टिंगला एंट्री दाखवली तिथनंच यांनी झाडं लावायला सुरू केलेलं आहे. म्हणजे ते असून जवळजवळ एक ते दीड किलोमीटर याच्यापासून लांब तिथनंच झाडांची स्टार्टिंग झाली होती. आणि ते झाडांमुळे इतकं छान दिसतं ना, कुठेही झाडं असली की ते अगदी झाडं पाहिल्याच्या नंतर मनाला असं रिलॅक्सच वाटतं. छान असं सगळं दर्शन वगैरे झालं. आणि इथं काय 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 होतं तर म्हटलं चला पाहूयात काय आहे इथं. तर चंदन पावडर वगैरे सगळंच आहे इथं लिहिलेलं, वांग, काळे डाग, पिंपल्स, मुलतानी माती, गुलाबजल, चंदन पावडर, सुगंधी अष्टगंध, सुगंधी धूप. आता मी हे सगळं वाचून दाखवते. तर आम्हाला काय घ्यायचं होतं याच्यामधलं, तर मग ना वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे धूप ना आम्हाला घरामध्ये सगळ्यांनाच आवडतं. म्हणजे असं पर्टिक्युलर एकच धूप किंवा एकच अगरबत्ती घरामध्ये नसती, वेगळ्या वेगळ्या परफ्यूममध्ये आम्ही आणत असतो. तर म्हटलं इथं देवाच्या ठिकाणी शक्यतो काय काय वेगळं मिळतं तर पाहूयात. त्याच्यानंतर नजर पडली इथं इथं एक शिकाकाई शॅम्पूवरती, आणि ते जे शॉपकीपर होते त्यांनी सांगितलं की ह्या शॅम्पूनी केस गळती भरपूर अशी थांबते. तर म्हटलं पाहावा एक बॉटल घेऊन जाऊन पाहूयात, जर रिझल्ट आला शॅम्पूनी तर छानच, मग म्हटलं नंतर परत घेऊन येता येईल. त्यानंतर मग शनी शिंगणापूरमध्ये आम्ही काय काय केलं. शनी शिंगणापूरला सगळेच जण जातात, कुणाला माहीत नाही, लांबून लांबून लोक येतात शनी शिंगणापूरमध्ये दर्शन घेण्यासाठी. तर बऱ्याच लोकांना माहिती असेल शनी शिंगणापूर हे एक असं गाव आहे की तिथल्या घरांना दरवाजे नाहीत. हो, कुणी पहिल्यांदा जर ऐकत असेल तर शॉक झाले असतील, पण बऱ्याच जणांना माहिती आहे इथल्या एकाही घराला दरवाजा नाही. आता नवनवीन म्हणजे लोक जसे आले तर कुणी करत असेल, पण जुनं जे होतं त्यावेळेस एकाही घराला, यांच्या एकाही दुकानाला वगैरे कुठंच काही दरवाजे नव्हते. तर मग याच्या पाठीमागचं काय रहस्य आहे आपण पाहूयात की दरवाजे नसतानाही इथं चोऱ्या वगैरे का हो-, होत नाही, तर याच्या मागं काय रहस्य आहे? तर काय आहे ना, आपण ऐकतो टी व्हीला पेपरला की कुटुंब नसताना, घराला कुलूप असताना घरावरती दरोडा पडला किंवा मग इथले इथले कुलूप तोडून किंवा तिजोरी तोडून चोरट्यांनी अशी अशी चोरी केली, हे असं आपण ऐकतो. पण इथल्या घरांना जर दरवाजेच नाही तर मग इथं चोरी का होत नाही? आणि दरवाजे नसतानाही इथली लोक कसं काय राहू शकतात, कसं काय प्रायव्हसी वगैरे, हे सगळं आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात आता. आणि याच वैशिष्ट्यामुळे की घराला दरवाजा नाही, यामुळं ना हे गाव अख्ख्या जगभरात किंवा मग आपल्या अख्ख्या देशामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. आणि फक्त घरच नाही, दुकानं सुद्धा, दुकानांना सुद्धा इथे दरवाजे नाहीये. कालांतराने म्हणजे जे आता नवीन घरं होत आहेत त्यांना बहुतेक थोडीफार शटर वगैरे केलेली आहेत, पण दरवाजे नाहीत. मग ह्या लोकांना चोरी होण्याची सुद्धा भीती कशी काय नाहीये? काय असं रहस्य आहे की घराला कुलूपच नाही, म्हणजे कुठल्याच घराला तुम्हाला कुलूप दिसणार नाही, मग यांना भीती नाहीये का की कुठं बाहेर गेल्याच्या नंतर आपल्या घरी चोरी होईल? तर याच्या पाठीमागचं काय रहस्य आहे? तर चोरी कशी होत नाही हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. पण गावकरी जसं की सांगतात, म्हणजे जसं जितकं आम्हाला माहिती आहे, कारण हे नगरमध्येच आहे, तर दोनदा चोरी झाल्याचं सुद्धा इथं आढळून आलेलं आहे. तर जेव्हा चोरी झाली, एका चोराचे डोळे गेले आणि दुसऱ्या चोराचा अपघात झा-, होऊन तो तिथंच ठार झाला. तर मग त्या दोन घटनेच्या नंतर या गावामध्ये कधीही चोरी झाली नाही. म्हणजे थोडक्यात तिथल्या गावातल्या लोकांची शनिदेवावरची जी श्रद्धा आहे ती खूप ठाम आहे. म्हणजे लोक असं म्हणतात की त्या दोन ज्या चोरट्यांची एकाचे डोळे गेले आणि एकाचा अपघात झाला, ती शनिदेवांनीच त्यांना शिक्षा दिली. तर लोकांचा हा एक असा ठाम भरोसा आहे की शनिदेव आपल्या गावाचं रक्षण करतात, त्याच्यामुळे आपल्या गावात चोरी होण्याचा काहीही म्हणजे, अ, प्रश्नच निर्माण होत नाही. आणि एक असं पण समोर आलेलं आहे की एक तिथं बँकसुद्धा उघडली गेली होती आणि त्या बँकेला सुद्धा दरवाजा नव्हता, कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी नव्हती. तर हे तर ऐकल्याच्या नंतर मी तर शॉक झाले, नक्कीच तुम्ही होताल की बँकेच्या म्हणजे सिक्युरिटीला पर्पज सिक्युरिटी गार्ड असतात, डोर तर असतातच कसले कसले स्ट्रॉंग लॉकर्स असतात, पण ते तसलं काहीही नव्हतं. तर मग एक वर्षभर ती बँक तिथं होती. त्याच्यानंतर काही महत्त्वाच्या डॉक्युमेंटसाठी तिथनं त्यांनी ती बँक शिफ्ट केली. पण बँकेला सुद्धा जर दरवाजा आणि सिक्युरिटी नाही म्हटल्याच्या नंतर किती पॉवरफुल असं म्हणजे इथल्या गावातली लोकांची श्रद्धा आहे आणि किती पॉवरफुल हे मंदिर आहे. आपल्याला जर आपल्या घराचा दरवाजा एखाद्या दिवशी रात्री चुकून उघडा राहिला तर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा रात्रीचं पाहिलं तर सगळ्या गावभर आपण हे करतो की दरवाजा उघडा राहिला, दरवाजा उघडा राहिला, किंवा ज्याच्याकडनं चुकून उघडा राहिला त्याला सुद्धा किती आपण दोष देतो, किती ओरडतो की असं झालं असतं तर, तसं झालं असतं तर. तर दरवाजा नसताना सुद्धा हे लोक यांच्या घरात एकदम शांततेने कसे झोपत असतील, यांचे लेकरं कसे झोपत असतील, तर खरंच आश्चर्याची गोष्ट आहे आणि ह्याच गोष्टीमुळे हे जगभरात प्रसिद्ध आहे. खूप लांबून लांबून भक्त इथे येतात. त्यानंतर इथे पहा शनिदेवांचा रथ सुद्धा यांनी काचेमध्ये ठेवलेला आहे. हा वर्षानुवर्षापासून हा रथ असाच आहे इथं आणि प्र-, ज्यावेळेस पण लोक इथे येतात हा रथ पाहूनच जातात. चांदीचा आहे की नाही माहिती नाही, पण तसा दिसतोय. काचेमध्ये पॅक करून ठेवलेला आहे बंद आतमध्ये. आणि खरंच असं काही पाहिल्याच्या नंतर छान वाटतं देवदेवतांचं. त्यानंतर इथं ब्लड डोनेशन सुद्धा चालू होतं, ज्याला करायचं ते लोक करू शकतात. अ, असं तिथं म्हणजे त्यांचं हे होतं आणि बरेचसे लोक करत पण होते ब्लड डोनेट. तर ब्लड डोनेट केलेलं खरंच चांगलं असतं. मागच्या वेळेस हे आलते, हे आणि यांची टीम, तर यांनी सगळ्यांनी इथं ब्लड डोनेट केलं होतं. तर इथं हा असा खोबऱ्याची जी वडी असती असा प्रसाद मिळतो.
तर दर्शन वगैरे घेतलंय आणि आलोय बाहेर. तर आज होता शनिवार, तर शनिवार असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. बराच वेळ लागला, नंबरला उभं राहिलो होतो आणि आता बाहेर आलोय. ऊन पण भरपूर लागतंय, पण आता काय करायचं <laughs> त्याला विलाज नाही, ऊन तर राहणारच आहे. तर ध्रुव रुद्र आणि दोघं फौजी पळतायत पुढं पुढं पुढं, कारण ध्रुव इथं नुसता पळतच सुटलाय, त्याला थांबावंच वाटायला, त्याला असं वाटलंय काय झालंय काय नाही. तर हे बघा ध्रुवाचा पप्पा याला पकडायला आणि ध्रुव पळायला. गर्दी भरपूर आहे या साईडला, गार्डनिंग वगैरे आहे त्यांचं.
सारखं थोडं पाणी नाही.
हा पाणी कमी आहे जरा. तर त्याच्यानंतर बाहेर आल्याच्या नंतर तिथं नवग्रहाचं त्यांनी दाखवलेलं आहे, खूप छान आहे. ते तुमच्यासोबत तुम्हाला शेअर करतो आता, हा तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने. तर भरपूर जण इथं फोटोशूटचा वगैरे आनंद घेत आहेत, तसेच आम्ही सुद्धा काढू आता एक दोन एक दोन अगोदर काढलेत.
तर त्यानंतर ना असं म्हटलं जातं की शनिदेवाचं दर्शन एकदम समोरून घ्यावं नाही, यामागचं काय रहस्य आहे? अं, म्हणजे असं बऱ्याच मैत्रिणींना माहीत पण असेल की असं म्हणतात की एक जर समोरून असं दर्शन घ्यावं नाही, थोडंसं तिरकं उभं राहून दर्शन घ्यावं. तर त्यामागचं रहस्य काय आहे? तर शनी हा ग्रह ना एक तप्त गोळा आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे की शनी हा एक ग्रह आहे. तर त्या ग्रहावरून ना शनीचं रूप आणि त्याचा स्वभाव उग्र असल्याचं म्हटलं जातं.
तर विशेष याचं असं आहे की सगळे ग्रह म्हणजे वेगवेगळ्या दिशेला तोंड करून आहे.
हा
आता तो तिकडचा ग्रह तो पूर्वेला तोंड करून आहे, तर हा पश्चिमेला आहे, परत हा उत्तर दिशेला आहे पहा इथं, परत हा त्याच्यानंतर हा प- पश्चिमेला आहे, इकडं इकडं तोंड करून आहे असं. तर प्रत हा वेगवेगळ्या ग्रह म्हणजे वेगवेगळ्या ग्रह वेगवेगळ्या दिशेला त्यांनी तोंड करून म्हणजे त्याचं मंदिर आहे वेगवेगळ्या ग्रहांचं. आता हा मला असं वाटतंय पश्चिमेकडे आहे पुन्हा.
पण नाव माहिती नाही का आपल्याला की कोणत्या ग्रहाचं काय नाव आहे, फक्त नवग्रह असं एवढंच माहिती आहे.
हे पहा आता हा इकडं तोंड करून आहे.
तर तीच जी उग्रदृष्टी असते ती आपल्यावर पडावी नाही, त्यामुळं ते दर्शन जे असतं आपण शनिदेवांचं थोडंसं साईडने घेतो, म्हणजे क्रॉसने घेतो, एकदम एकदम असं समोर जाऊन घेत नाही. तर याचं काय म्हणजे असं पूर्वज म्हणजे आपले पूर्वज म्हणायचे फक्त, पण ह्याचं असं कुठंही पुराणामध्ये किंवा मग कुठंही असं लिहिलेलं नाही आहे, कुठंही आढळून आलेलं नाही आहे. फक्त एक लोक म्हणत होते की समोरून दर्शन घ्यावं नाही, साईडने घ्यावं, तर त्याच्यावरूनच ही एक अफवा पसरलेली आहे. अफवा आहे की खरं आहे की काय याच्याबद्दल म्हणजे इतकं एक्झॅक्ट कुणालाही माहिती नाही आहे, मला पण नाही आहे, पण एक म्हणतात आपली जुनी लोकं म्हणायची, त्यावरनं म्हणजे जितकं मला माहीत होतं तितकं मी सांगितलं. तर दर्शन वगैरे छान झालं आमचं. शनिवार हो असल्यामुळं गर्दी पण खूप सारी होती, फार गर्दी होती, पण तरीही छान झालं दर्शन, म्हणजे एक अर्ध्या तासामध्ये तर झालं. पण त्यानंतर इथं बाहेर बघा भरपूर अशी दुकानं आहेत आणि नजर वगैरे न लागण्यासाठी इथं भरपूर भरपूर काय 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 असं मिळतं घराला किंवा आपल्या म्हणजे जवळच्या व्यक्तीला. तर बरंच काय काय इथं बाहेर असे धागे दोरे बाहुल्या असं सगळं काही या दुकानांमध्ये मिळतं, शनी यंत्र वगैरे आपल्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी.
हे पा रुसलाय ध्रुव आणि इथंच थांबला. का रे बाळ, मग तू ऐकत नाही, ऐकत नाही. अरे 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 राग राग नको करू. ते पा तू ऐकत नाही ना, मग एवढे दोन तीन किलो नाही घेतले तुला, तरी पण अजून पाहिजे. आपण पुन्हा घेऊ परत. चल. अय्यो रुसून पळायला लागलाय पप्पा त्याच्या पाठीमाग. अरे वा, आता खुश झाला. चला चला लवकर चला. आता उन्हाने खूप पाय भाजले, कारण आम्ही गाडीमध्ये चप्पल काढली होती.
तर छान असा प्रवास झालाय आणि सगळ्यांना भुका लागल्यात आता. तर अजून काही संध्याकाळ झाली नाही, सात वाजलेत, पण तरी पण तिथं काही इतकं जेवण गेलं नाही, त्याच्यामुळे मग आता इथं हॉटेलमध्ये थांबलोय जेवण करायला. म्हणजे आता डिनरच होईल आपला, आहे ना?
तेच ना, कारण नगरमधून देवगड होतं सत्तर किलोमीटर, मग आता राहिलंय थोडस पंचवीस किलोमीटर राहिलंय. मग आता जेवण करून मग घरी डायरेक्ट.
हो, आभाळ आल्यामुळं
काही भागात तिकडे किती पाऊस चालू होता, इथं काहीच नाही डायरेक्ट.
है ना,
काही भागांमध्ये किती पाऊस चालू होता. साहेब नुसते पळत येतच.
त्यांना ते ड्युटीवर पळायची सवय, त्याच्यामुळे ते नुसते पळत येत.
चल बाळा, बंद आहे ते
काय पाहिजे त्याला? काय पाहिजे?
दरवाजा उघड. अगं दुकान आहे तिथं.
काय बघितलं आमच्या ध्रुवनी आणि दरवाजा उघडून हे बघा, दरवाजा उघडा आहे म्हणतो, काय असलं तरी दुकान आहे.
अरे चॉकलेट वगैरे आहे तिथं.
हा, चॉकलेट आपल्या डाडाने घेतलेत बाळा. चल चल चल.
तर जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही चाललोय घरी. तर हा होता आमचा आजचा ब्लॉग.